कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील मसूर जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक उमेदवार म्हणून उदयास आलेले कुलदीप अण्णा क्षीरसागर यांच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आलेल्या स्नेह मेळाव्याला मसूर गटातील हजारो कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपा किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. चिखली येथील स्नेहमेळाव्याच्या ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी उसळल्यानं परिसरात निवडणूक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. स्नेहमेळाव्यादरम्यान कुलदीप क्षीरसागर यांनी कार्यकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत करत आगामी निवडणुकीत भाजपाला मजबूत करण्याचा निर्धार व्यक्त केला. विकासाभिमुख राजकारण आणि जनतेच्या प्रश्नांवर प्रभावीपणे काम करण्यासाठी स्वतःला समर्पित असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यकर्त्यांकडून मेळाव्यात प्रचंड उत्साह व्यक्त झाला. मसूर गटातील मसूर, चिखली, यादववाडी, माळवाडी, वाघेश्वर, कांबीरवाडी, शामगाव, अंतवडी, रिसवड, पाडळी, हेळगाव, गायकवाडवाडी, बानुगडेवाडी, गोसावेवाडी, हणबरवाडी, कचरेवाडी, निवडी, किवळ, घोलपवाडी, खोडजाईवाडी, वाण्याचीवाडी या सर्व गावांमधील कार्यकर्त्यांनी एक दिलाने, संघटितपणे आणि जोमानं काम करण्याचा निश्चय यावेळी व्यक्त केला. अनेक वरिष्ठ कार्यकर्त्यांनी कुलदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवित येणाऱ्या निवडणुकीत विजय मिळवून देण्यासाठी पूर्ण शक्तीनिशी काम करण्याची भूमिका स्पष्ट केली.